रिझर्व्ह बँकेने आज चार मोठ्या घोषणा केल्या आहेत. एक म्हणजे मोठी रेपो दर कपात, त्यामुळे गृह, वाहन आणि वैयक्तिक कर्जदारांना मोठा दिलासा दिला आहे. 2, बँकिंग प्रणालीमध्ये 2.5 लाख कोटींचं बूस्टर दिलं आहे. 3, गोल्ड लोन घेणाऱ्यांना फायदा होणार आहे. आणि 4, क्रिप्टोकरन्सीला मान्यता अद्यापही मिळालेली नाही आहे. नमस्कार, मी गौरव मुठे, loksatta live मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आता या वरील चार घोषणांबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मोठी रेपो दर कपात. सरलेल्या आर्थिक वर्षात 6.5% असा 4 वर्षातील निच्चांकी तळाला टेकलेल्या विकास दराला चालना देण्यासाठी रिझर्व्ह बँकेने शुक्रवारी रेपो दरात थेट 50 आधारबिंदूंची कपात केली आहे, म्हणजे अर्धा टक्क्यांची कपात केली आहे. दर कपातीनंतर रेपो दर आता 5.5% असा 3 वर्षांच्या निच्चांकी पातळीवर आला आहे. यामुळे गृह, वाहन, वैयक्तिक कर्जदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. बँकांच्या कर्जाच्या व्याजदराला प्रभावित करणारा रेपो दर म्हणजेच मध्यवर्ती बँकेने सलग 3 वेळा या रेपो दरात कपात केली आहे. गृह कर्ज, वाहन कर्जदारांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या मासिक हप्त्यामध्ये घट होण्याची आशा आहे. शिवाय नव्याने घरासाठी, शिक्षणासाठी, वाहनासाठी कर्ज घेणाऱ्यांच्या प्रतीक्षेत असलेल्यांनाही हा मोठा दिलासा ठरणार आहे. म्हणजेच 20 वर्षांसाठी 30 लाख रुपयांचे कर्ज घेतले असल्यास त्यावरील EMIचा हप्ता 1176 रुपयांनी आता कमी होणार आहे. यापेक्षा अधिक कर्ज घेणाऱ्यांना तो हप्ता आणखीन कमी होणार आहे. मात्र रेपो दरात सलग 100 आधारबिंदूंची कपात केल्यानंतर धोरण भूमिका बदलून तटस्थ करण्याचा निर्णय रिझर्व्ह बँकेने घेतला आहे. हा भूमिकेतील बदल आगामी काळात व्याजदर कपातीस विराम मिळण्याचे संकेत देतो. म्हणजे कदाचित व्याजदर हे आता पुढील महागाईच्या आकडेवरून ठरणार आहेत असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. दुसरा मोठा निर्णय म्हणजे बँकिंग प्रणालीमध्ये 2.5 लाख कोटी ही तरलता निर्माण झाली आहे. हे बूस्टर मिळाल्यामुळे रिझर्व्ह बँकेने रेपो दरातील कपातीबरोबरच रोख राखीव निधी म्हणजेच CRRमध्ये थेट 1 टक्क्यांची मोठी कपात केली आहे, ज्यामुळे अर्थव्यवस्थेच्या उत्पादक क्षेत्रांना कर्ज देण्यासाठी बँकिंग प्रणालीमध्ये 2.5 लाख कोटी रुपयांची तरलता उपलब्ध होणार आहे. 2.5 लाख रुपये अधिक मिळणार आहेत बँकांना. आता CRR 3 टक्क्यांवर येईल. याचाच अर्थ असा की वाणिज्य बँकांना रिझर्व्ह बँकेकडे रोख स्वरूपात राखीव ठेवाव्या लागणाऱ्या ठेवींचं जे प्रमाण आहे ते कमी होणार आहे. यामुळे बँकांच्या हातात अधिक निधी शिल्लक राहणार आहे, म्हणजेच बँकांना कर्ज देण्यासाठी अधिक पैसे मिळणार आहेत. रिझर्व्ह बँकेकडून 4 टप्प्यांमध्ये ही CRR कपात केली जाणार आहे.
तिसरा जो मोठा निर्णय आहे, गोल्ड लोन घेणाऱ्यांसाठी हा फायदा आहे. गोल्ड लोन घेणाऱ्यांसाठी रिझर्व्ह बँकेने मोठा निर्णय घेतला आहे. तो निर्णय असा म्हणजे 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी मूल्याचं सोनं तारण ठेवणाऱ्या लहान कर्जदारांना हा फायदा होणार आहे. त्यांना त्यांच्या सोन्याच्या मूल्यावर 85% कर्ज मिळेल. याआधी सोने मूल्याच्या 75% कर्ज देण्यात येत होते. यामुळे मुथूट फायनान्स, मणप्पुरम फायनान्स यासारख्या ज्या गोल्ड कंपन्या आहेत ज्या कर्ज देतात त्यांच्या शेअर्समध्ये आज मोठी वाढ झाली आहे. त्यांचे शेअर्स प्रत्येकी 2 ते 60% वाढलेले आहेत. रिझर्व्ह बँकेने क्रिप्टोकरन्सीला अद्यापही मान्यता दिली नाही आहे. हा चौथा मोठा निर्णय आहे. रिझर्व्ह बँकेने क्रिप्टोकरन्सी म्हणजे बिटकॉईन वगैरे यासारख्या ज्या करन्सी असतात त्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे आणि त्यामुळे देशाच्या आर्थिक स्थिरतेला बाधा पोहोचू शकते असं त्यांनी म्हटलं आहे. 2022मध्ये सरकारने क्रिप्टोकरन्सीच्या खरेदी विक्रीतून होणाऱ्या नफ्यावर थेट 30% कर जाहीर केला होता आणि क्रिप्टोकरन्सीमधून मिळणाऱ्या उत्पन्नावर कर लावल्याने क्रिप्टोकरन्सी कायदेशीर होत नाही असं त्यावेळी रिझर्व्ह बँकेने म्हटलं होतं. RBIच्या आजच्या या निर्णयाचं सर्व वर्गांकडनं स्वागत होतं आहे. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, सबस्क्राईब करा.